कोकणात आल्यानंतर आमच्या नवीन घरामध्ये हा आमचा पहिलाच गुढीपाडवा आहे, जो आम्ही आज छान अशा मंगलमय वातावरणामध्ये साजरा करणार आहोत. तर चैत्र महिना हा सनातन धर्मात अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. चैत्र महिना हा हिंदू कॅलेंडरचा पहिला महिना आहे. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. या तारखेपासून चैत्र नवरात्रीची सुरुवात होते. याच दिवशी गुढीपाडव्याचा सण देखील साजरा केला जातो. मराठी समाजासाठी गुढीपाडव्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हा सण उत्साहात साजरा केला जातो. हिंदू नववर्षाच्या सुरुवातीच्या आनंदात साजरा होणाऱ्या गुढीपाडव्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी जाणून घेऊयात. गुढीपाडवा या सणाला ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. चैत्र महिन्यापासून वसंत ऋतूच्या आगमनाला सुरुवात होते आणि वातावरणात बदल झालेला असतो. जुनी वाळलेली पानं गळून झाडांना नवीन पालवी फुटते, तर आंब्याला मोहर येतो. या नैसर्गिक बदलाचे स्वागत करण्याची पद्धत असल्यामुळं हा सण साजरा केला जातो. गुढीला सजवण्यात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे शास्त्र आहे. वातावरणात वाढलेल्या उन्हाची लाही कमी करण्यासाठी गुढीमध्ये कडुनिंबाची पानं लावली जातात. तर या दिवशी कडुलिंबाची कोवळी पानं खाण्याचीही प्रथा आहे. तसेच कडुलिंब घालून तयार केलेला प्रसाद घेण्यामागं देखील शास्त्र आहे. कडुनिंबाची कोवळी पानं, फुलं, चण्याची भिजलेली डाळ, जिरे, हिंग, मध, साखर किंवा गूळ असं सगळं मिक्स करून हा प्रसाद तयार केला जातो. होळीनंतर वातावरणात उष्णता वाढायला लागते. या वातावरण बदलाच्या काळात त्वचेचे विकार, पोटाचे विकार, सर्दी पडशांचे विकार वाढण्याची शक्यता असते. अशावेळी शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि पुढील काळात शरीर निरोगी राखण्यासाठी नववर्षाची सुरुवात कडुनिंबाच्या सेवनाने करतात.
गुढी उभारल्यानंतर गंध, फुले, अक्षता वाहून गुढीची पूजा करतात. निरंजन लावून उदबत्ती ओवाळतात, नैवेद्य दाखवतात, गोडाधोडाचं नैवेद्य दाखवतात. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळीच परत हळद कुंकू, फुले, अक्षता वाहून गुढी उतरविली जाते. ब्रह्मदेवाने या दिवशी विश्व निर्मिले असं देखील सांगितलं जातं. आपल्या पुराणात अशी कथा आहे. श्रीराम अयोध्येला परत आले. रावणावर विजय मिळवून त्यांनी अयोध्येमध्ये प्रवेश केला. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्षे वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसांचा पराभव करून याच दिवशी अयोध्येत प्रवेश केला. म्हणून हा दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि पूजा करायला सुरुवात केली, तीच देवीच्या स्त्रीच्या रूपात सुरू केली. ती स्त्री म्हणजे आदिशक्ती, आदिमाता पार्वती असे मानले जाते. पार्वती आणि शंकराचे लग्न पाडव्याच्या दिवशी ठरले. पाडव्यापासून तयारीला सुरुवात होऊन तृतीयेला लग्न झाले. पाडव्याच्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात. यालाच चैत्र नवरात्र देखील म्हणतात. गुढीपाडवा हा सण हिंदू धर्मात साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळं या सणाचं महत्त्व अधिक आहे. तर आता आमची पूजा करून झालेली आहे. कोकणात आल्यानंतर पहिलाच गुढीपाडवा आहे हा आमचा, आमच्या नवीन घरातील. तसं बघायला गेलं तर आता दोन वर्ष होतील या जुलै महिन्यामध्ये आम्हाला इथे येऊन, पण गुढीपाडवा हा आम्ही पहिल्यांदाच इथे साजरा करत आहोत. तर आजच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्यांना आमची साधी सोपी अशी पूजा दाखवलेली आहे गुढीपाडव्याची. आणि देवाची पूजासुद्धा देव्हाऱ्याची जी आपली नेहमीची असते ती करून झालेली आहे. ती आधीच केली होती मी पूजा आणि नंतर मग गुढीची पूजा करायला घेतलेली होती. तर देव्हाऱ्याची पूजासुद्धा मी तुम्हाला आता दाखवत आहे.
आज गुढीपाडवा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या दहा एप्रिलला आपल्या स्वामींचं प्रकट दिन आहे, त्याच्यामुळे ती तयारीसुद्धा करायची आहे. तर हे काही फोटो आहेत जे आम्ही आज पूजा केल्यानंतर काढले होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करू शकता आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना Shree Swami Samarth.